The Daily Update News.
साहेब, मरता येत नाही म्हणून जगावं लागतं, एवढी अनास्था आमच्या सोबतच का? गेल्या 8 महिन्यात 196 शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या केल्या. या मानवी संवेदनाला अस्वस्थ करत नसेल का? आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्ह्यामध्ये मागील 11 महिन्यापासून जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी अधिकारी नाही. हुमणी होलिट्रिचिया सेरेंटा नावाच्या अळी बहुभक्षिकी प्रजाती कीड प्रादुर्भाव आणि जिल्ह्यातील प्रमुख कापूस, सोयाबीन आणि तूरमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आणि हाहाकार माजला असून शेतकरी चिंताग्रस्त आहे. त्यांची चिंता वाढलेली आहे. कृषी विभाग शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचत नाही, ही मोठी शोकांतिका. जिल्ह्यातील निष्क्रिय मंत्र्यांमुळे जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. त्याला वेळेवर युरिया मिळत नाही. 266 रुपयांची युरियाची बॅग 325 रुपयांपर्यंत लिंकिंगने घ्यावं लागतं. ही दुरावस्था विदारक वास्तव सध्याचे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आहे, असे शेतकरी नेते मनीष जाधव यांनी सांगितले. दिनांक 5 ऑगस्ट 2025 ला जिल्हाधिकारी साहेब वरील विषयाच्या संदर्भात आणि 22 मिनिटे चर्चा झाली. शासन व प्रशासनाने दिलेली कालमर्यादा संपल्यामुळे पुन्हा एकदा चर्चा करून अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. हा गर्दीत इशारा असून त्यांना पुन्हा एकदा स्मरणपत्र त्यांच्या विनंतीवरनं दिला आहे. शासनासोबत चर्चा करून जिल्हा कृषी अधीक्षक, कृषी अधिकारी यांना देण्याबाबत त्यांनी आश्वासन दिलं आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
चालू खरीप हंगामामध्ये होलोट्रिचिया सेरेंटा या बहुभक्षिक असलेल्या हुमणी अळीच्या रोगकिडीने सध्या जिल्ह्यामध्ये हाहाकार माजलेला आहे. शेतकरी चिंताक्रांत झालेला आहे, कारण जिल्ह्यातील प्रमुख पिकापैकी सोयाबीन, कापूस, तूर या पिकीला या रोगकिडीचा प्रादुर्भावाने शेतकरी त्रस्त आहेत. दुर्दैवाने याच्या संदर्भाने होणाऱ्या उपाययोजना या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच कृषी विभाग, कृषी विद्यापीठ आणि कृषी विज्ञान केंद्रांनी करायला हव्या होत्या, पण दुर्दैवाने आज जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्याच्या शेतातील 70% पीक हे अडचणीत आलेलं आहे, करपून जात आहे आणि त्यामुळे या हुमणी अळीच्या प्रादुर्भावाच्या संदर्भाने ज्या उपाययोजना होणं अपेक्षित आहे, टेरामायझिन असेल किंवा ट्रायकोडर्मा असेल, ड्रिंचिंग असेल, हे करून शेतकऱ्यांनी आपलं पीक वाचवण्याची सध्या धडपड चालू आहे. बहुभक्षिक असलेल्या या प्रादुर्भावाने शेतकरी मात्र कमालीचा चिंतेत आहे. नगदी पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोयाबीन व तूर हातातून जाईल की काय अशी परिस्थिती आज यवतमाळ जिल्ह्यात निर्माण झालेली आहे. आणि आता कृषी विभागाला कुंभकर्ण झोपेतून जाग आलेली आहे. आता वराती मागून घोडे काढण्याचं काम आता या कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र आणि कृषी विभागानं केलेलं आहे. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन या रोगकिडीच्या बाबतीत त्यांनी व्यवस्थापनाबद्दल मार्गदर्शन करावं, कारण आज शेतकरी सततची नापिकी, कर्जबाजारीपणामुळे प्रचंड हतबल व हताश आहे, तो आर्थिक विवंचनेत आहे आणि अशा स्थितीमध्ये हेही पीक जर हातातनं गेलं तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं, असा प्रश्न त्याच्यासमोर आता निर्माण झालेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.